दत्त जयंती झाली आणि मी गावालाच होती. सो दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो घराजवळच्या एका तलावावरती. सो इथे हे तलाव खूप मोठं असं तलाव होतं. सो अयांश विवांशलाही पाण्यामध्ये जायचं होतं, पण ह्या पाण्यामध्ये आम्ही गेलो नाही. त्यांना ॲक्च्युली आम्ही सांगून आणलेलं की इथे बीच आहे, सो बीचवर आपण चाललेलो आहे. सो हे होतं हे तलाव. या तलावामध्ये होती पानकोंबडी होती. तर आम्ही इथे बॅचकीने, बॅचकी मतलब म्हणजे लगोर म्हणतात आता, पण आमच्या वेळेस आम्ही ह्याला बॅचकीच म्हणायचो. सो बॅचकीने आम्ही तिथे दगड असे पाण्यात टाकले. सो आमची अशी पैज लागलेली की कोणाचा दगड हा जास्त लांब जाईल वगैरे. सो अशा प्रकारे आम्ही तिथे बसून छान असे थोडेसे गेम खेळलो आणि खूप असं पीसफुल तिथे क्लायमेट होतं, एकदम शांत. आणि पाणीही पाण्याचं वेव्स पण अशा नव्हतं, शांत होतं पाणी पण. सो खूप बरं वाटलं. आणि ऑब्व्हियसली असं कधीतरी एक 6 महिन्यातून, वर्षातून गावी जाण्यात एक वेगळी मजा असते, because नेचरचा खरा अनुभव घ्यायचा असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला गावीच मिळतो. सो मलाही खूप मजा आली. इवन मुलांनाही थोडाफार गावी काय असतं काय नाही ते कळून येतं, कारण की इथे सतत मुंबईची लाईफ जगणं आणि गावामधचं थोडाफार एक लाईफचा अनुभव देणं, सो एक त्यामध्ये वेगळी मजा असते. सो थोडाफार गावच्या अनुभवासाठी मुलांनाही मी नेहमी गावी पाठवत असते. सो हा असा आहे इथे ह्या तलाव आणि आम्हाला ह्या तलावामध्ये ॲक्च्युली खूप सारे कासव आणि फिशही दिसले. सो तिथून आम्ही निघालो. त्यानंतर आम्ही जाता जाता आम्हाला दिसला अयांश विवांशचा फ्रेंड. सो त्याचं घरही तिथेच होतं. सो अयांश विवांश त्याच्या फ्रेंडसोबत खेळायला लागले. तिथे त्यांना मिळाली मांजर, जी त्यांची फेवरेट आहे. अयांश आणि विवांशला कुठेही मांजर दिसली तर ते तिला उचलल्याशिवाय राहत नाही, तिच्याशी खेळल्याशिवाय राहत नाही. मांजर ही त्यांची फेवरेट हे आहे. सो आम्हीही काही दिवसापूर्वी एक गार्डनमधून मांजर आणलेली घरी, पण मला खूप भीती वाटते त्यासाठी आम्ही पुन्हा तिला सुखरूप अशी सोडलं. सो इथे आम्ही आलेलो, हे अयांश विवांशच्या फ्रेंडचं घर आहे. सो अयांश विवांश तिथे त्याच्यासोबत खूप एन्जॉय करत हो सगळं. आणि हे आहे तिथे त्यांचा गोठा. सो तुम्ही बघाल अयांश विवांशलाही गावाला खूप असा एन्जॉय येतो. ते नेहमी एन्जॉय करतात गावाला, एकदम त्यांना फ्री असं मिळतं वातावरण. आणि इथे तुम्ही बघाल सूर्यही मावळत चाललेला. आम्ही चाललो होतो घरी. घरी जाता जाता हे असा क्लायमेट झालेला. सो घरी जाता जाता जिथे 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 छान असा नजारा होता तो मी शूट करण्याचा प्रयत्न केला. इथे हे तुम्ही बघाल आम्ही रोडने चालत चालत चाललेलो. इथे असं खूप असं मोठं असं झाड होतं, ज्याची सावली पण खूप मोठी अशी पडलेली. सो खूप छान वाटतं गावी थोडं कधी कधी जाण्यासाठी, खूप मजा आली. मी एक 4 दिवस गेलेली गावाला, पण त्या 4 दिवसात छान अशी मजा आली.
सो मलाही टाईम होता थोडा ऑफिसच्या काही कामापासून, सो मीही जाऊन आली म्हणून. सो त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही बनवली शंकरपाळी. सो आयांश विवांशला खाण्यासाठी काय द्यावं म्हणून आत्याने त्यांना शंकरपाळी बनवली. सो शंकरपाळी बनवून आम्ही दुसऱ्या दिवशी मुंबईला रिटर्न आलो आणि शंकरपाळीसोबत घेऊन आलो. सो अशा प्रकारे आमचा दिवस स्पेंड झाला.